जे कोणी प्रेक्षक महिला हा प्रोग्राम बघतायत, तर त्यांच्यासाठी तू काय सांगशील, कसा त्यांनी त्यांचा दिवस प्लॅन करावा? ए, ज्या बायका हाऊसवाईफ आहेत त्या त्या तर चोवीस तासच काम करत असतात खरं पाहायला गेलं तर, आणि बी, ज्या जॉबही करतायत आणि घरही सांभाळतायत, तर तुझ्या अ, खजान्यातनं, म्हणजे तुझ्या एक्सपिरियन्सवरनं तुला काय त्यांना सल्ला देता येईल?
सो वनश्री, आपलं जीवन हे मी म्हणेन की फोर क्वाड्रंट्समध्ये आपलं डिवायडेड आहे. सो फोर क्वाड्रंट्स काय आहेत? सो पहिलं आहे सेल्फ, मी स्वतः.
हं.
दुसरं क्वाड्रंट आहे फॅमिली, तिसरं आहे करिअर आणि चौथं आहे सोसायटी. सो आयडियली आपण हा वेळ आपला जो आहे, आठवडा किंवा दिवस किंवा महिना जो काही असेल तो, अगदी दिवसेला दिवसाने पण एक twenty five twenty five percent जर आपण डिस्ट्रीब्यूट केलं तर आपलं खूप स्वीट आपण लाईफ जगू शकतो.
हम्म.
पण तिथे जर इम्बॅलन्स झालं, जसं आता करिअरमध्ये जर तुम्ही एट्टी टू नाईंटी पर्सेंट जर घातलं तर तुम्ही सेल्फ इग्नोर करता, किंवा जर तुम्ही सोशलमध्ये खूप एंगेज राहिलात तर तुम्ही करिअर करिअर इग्नोर कराल किंवा फॅमिली इग्नोर होईल.
हं.
कुठे ना कुठेतरी तो इम्बॅलन्स दिसून येईल आणि तो इम्बॅलन्स रिफ्लेक्ट होतो आणि तो तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये अफेक्ट होतो. सो जितक्या लवकर तुम्ही ही सवय शिकाल की बाबा स्वतःकडे पण ट्वेंटी फाय पर्सेंट, आपल्याला असं वाटतं अरे मला काय वेळ द्यायचा, मी मला कशाला वेळ देऊ, त्याच्याऐवजी मी हे करीन, त्यांच्यासाठी हे करीन.
हो.
पण असं म्हटलेलं आहे ना की don't burn yourself to keep others warm.
Yes.
So हे पण खूप महत्त्वाचं आहे की किती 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 करायचं, कितपत करायचं, ह्याला पण ना बायकांनी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की आफ्टर अ सर्टेन एज आपली पण एनर्जी कमी झालेली असते आणि अ, त्याच्यामुळे थोडंसं आपण आपली एनर्जी साठवून किंवा वेळ वाचवून तो कशी एनर्जी आणि टाईम फ्रुटफुल करावा हे खूपच विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि त्याला प्लॅनिंग खूप गरजेचं आहे की काल मी जे करत होते किंवा वर्षानुवर्षे जे मी करत होते ते आज मी खरंच करायची गरज आहे का, हा प्रश्न आपल्याला आपण विचारणं खूप गरजेचं आहे मध्ये मध्ये, असं मला वाटतं.
हं. ओके. सो प्लॅनिंगमध्ये काय टिप्स आहेत तुझ्या? तू कसं प्लॅन करतेस? जर मी एक विचारलं, तुझा दिवस किंवा अ, आठवड्याचा मेन्यू असतो, कारण की ऑफिसमध्ये ज्या बायका कामाला जातात त्यांना ते पटकन कळत नाही की काय करायला हवं, तर एक काही टिप्स तुझ्या?
सो ऑफिसला जाणाऱ्या सगळ्या बायकांना मी हे नक्कीच म्हणेन की प्लीज सॅटर्डे तुम्ही पूर्ण तुमच्या ग्रोसरीज, व्हेजिटेबल्स आणि सगळं स्टॉकिंग कंप्लीट करा आणि संडे प्लीज रिलॅक्स करा, कारण बी विथ the family आणि एन्जॉय, खूप एन्जॉय करा, नाहीतर ना अ, अ, खूप दमायला होतं आणि मंडे परत ॲज it is Monday आला की ते गुजबम्प सुरू होतात की चला उद्यापासून परत ऑफिस सुरू होणार आहे. सो सगळं प्लॅनिंग तुम्ही सॅटर्डेला करा आणि सॅ Sunday you please keep exclusively तुमच्या फॅमिलीसाठी, तुमच्या स्वतःसाठी, एंटरटेनमेंटसाठी आणि अ, प्लीज तो वेळ स्वतःला पण द्या. अर्धा तास, एक तास लवकर उठा. संडेला जास्त झोपला नाहीत, लवकर उठला तर अजून गोष्टी खूप तुम्ही करू शकाल असं मला वाटतं.
सो
आणि दुसरी एक गोष्ट मला ॲड करावी वाटते की एक डायरी, म्हणजे आता हाऊसवाईफसाठी स्पेशली मी म्हणते, कारण आता मी पार्शियल मोडमध्ये आहे.
हं, हं.
सो माझी डायरी आहे, मी रोज डायरी लिहिते. त्याचे पण चार भाग आहेत की हो, त्याचे चार पेजचे मी चार भाग करते.
हो.
सो एका भागेमध्ये म्हणजे mind, body and soul.
व्हेरी
So माझ्या बॉडीसाठी मी आज काय केलं, माझ्या माइंडसाठी काय केलं, अदर्ससाठी काय केलं, कारण मी ही नोकरी पण सोडली आहे. मला असं कुठे ना कुठेतरी वाटलं की I should give back to the society. सोसायटीनी मला खूप दिलं, सगळं दिलं, देवानी भरपूर दिलं, आता मला परत द्यायचं आहे. आज तो वेळ वेळ आलेली आहे की मला I have to give back to the society. आणि म्हणून मी ते पण अजेंडामध्ये माझं असतं की अदर्ससाठी मी माझा वेळ कसा स्पेंड करू शकते. सो ह्या गोष्टी माझ्या डायरी मला खूप हेल्प करते. आता आजची जी अपॉइंटमेंट होती ती ज्या दिवशी तुझा फोन आला होता त्या दिवशी ते बुक्ड होतं. सो तो डे अलोकेट.
हं.
सो आज दुसरी कुठलीही कमिटमेंट मी घेत नाही.